Hey guys, welcome back my new vlog. स्वागत आहे तुमचं थेट सिंदखेड राजावरून. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहात आणि आम्ही पण एकदम मजेत आहोत. तर स सकाळी वाजले साडेनऊ आणि आमचा चालू आहे इकडे नाश्ता. नाश्त्यामध्ये काय काय आहे चला मी तुम्हाला जरा दाखवते.
बाजूला ठेवून द्या.
नाश्ते में क्या क्या है आज? Hi Soni, good morning.
Hi, good morning, very good morning.
काय नाश्त्यामध्ये आज?
हे बघा, नाश्त्यामध्ये आहे डोसा तांदळाचा, म्हणजे chikki, आणि आहे आमच्याकडे
तांदूळ. ओ my God, घावणे आहेत, घावणे म्हणजे मुंबईमध्ये याला घावणे म्हणतात.
हा तांदळाचे घावणे, चहा.
घावणे आहे, चहा आहे आणि चला अजून काय काय चाललंय. गुड मॉर्निंग पप्पा.
Good morning.
पप्पाचा चालू आहे घावणे आणि सॉस नाश्ता आणि इकडे आत्याचा पण चालू आहे नाश्ता. चला अजून दाखवते आमच्या घरात. मम्मी, मम्मीचा पण चालू आहे नाश्ता.
हो तो घे ना.
Good morning.
Good morning. Good morning. Photo काढ.
Good morning everybody.
Good morning.
Nannu कुठे गेला?
काय नाश्ते में?
नाश्ते में ये कागजी के पोहे है और बिरयानी है और चिकन की बिरयानी.
और
हमारे शेख राजा में आपका स्वागत है. बॉम्बे के पाहुणे और इधर मेहमान बन के आए.
नाही, मराठीत बोला.
शुक्रिया आपका, बहुत बहुत आभार.
हे जरांगे पाटीलची बोल ना मराठीत. जरांगे पाटील.
रेलवे गाड़ी में बैठ के आए पंपम गाड़ी में. ये हमारे मित्र आपू, ये भी हम हमारे साथ जेवण करने को बैठा है यहाँ पे. ये पवन है, ये पण बैठा है इधर.
पवन नीचे देख के खाता है क्या?
वो बहुत लाजता है. ये पाहुणे, ये दोन दोन पाहुणे मेवणे लाजते इसको पवन को.
उसकी लाज नहीं गई क्या?
ये भी लाजे हम.
अरे ये लाज रहा है तो इसका मतलब ये बिन लाजे हो गए ना.
वो मैं नहीं बोलूंगा ना.
मैं बोल सकता हूँ पर मैं बोलू कैसे?
हाँ ना.
सोनी, इकडे आमची सोनी नाश्ताच करते अजून. कसं वाटतंय तुला सगळे पाहुणे आलेत घरी?
हाय, एकदम भारी वाटतंय, इतकं भारी वाटतंय ना. माझ्याकडे एकतर कोणी येत नाही कधी, आणि आता एकदम भारी वाटतंय मग सगळे आले तर.
बघितलं केवढी खुश झाली आहे, सगळे आलेत एकदम. तरी आमची पिंकी अजून मिस आहे याच्यामध्ये.
हा ना, त्यांना मिस करतोय आम्ही, ते आल्या नाहीयेत. ते जरा त्यांच्या फॅमिली मध्ये जरा त्यांच्या सासूबाईंची तब्येत खराब आहे ना, त्याच्यामुळे त्या आल्या नाही.
Miss you Pinky,
तर miss you, miss you.
Ramu miss you. ते दोघे आले म्हणजे आमची पिंकी आणि तिचे मिस्टर नाही आलेत, त्यामुळे घर जरा थोडंसं कमी कमी वाटते घरामध्ये.
पण मजा करतोय तरी आम्ही.
तरी आम्ही खूप मजा करतोय, असं समजतोय की आमच्यासोबत पिंकी आहे इथे.
त्या पण मिस करत असतील खरं म्हणजे, त्यांनाही यायचं होतं.
हो, ऍक्च्युली तिला यायचं होतं पण तिच्या सासूमुळे तिला नाही जमलं यायला.
गुड मॉर्निंग ननू. इतकं हळू गुड मॉर्निंग. किती उप- किती उपकार आहेत ना.
माझ्या
अरे, नाचने की क्या सोय?
नाचेंगे ना.
पाऊस में.
नहीं, पाऊस नहीं आने वाला.
पाऊस बदा बदा पड़ा तो.
पाऊस नहीं पड़ता.
डीजे सामने.
आप क्या ये नहीं, बारक्या बारक्या.
ए थांब, बी- ए बिर्याणी आणते, थांब एक मिनिट थांब, बिर्याणी आणते.
तेरे घर के आगे.
मैं साई राम.
बघितलं गाईज, जेव्हा आम्ही गावी येतो ना, अशी धमाल मस्ती चालू होते.
तुझ्या स्माईलने माझ्या भाव तुझ्या भावना पोहोचल्या माझ्यापर्यंत लगेच.
काय?
जी पवन पाहून स्माईल दिली, लगेच भावना पोहोचल्या माझ्यापर्यंत.
नालायक का आता तुला?
अरे, तो असं लाजला जरासा, त्याचे इंटेन्शन चुकीचे नव्हते.
लाजला नाही तो, जास्तच लाजला तुला.
अरे, तो त्याचे फक्त व्हिडिओ मध्ये केसच दिसतात, चेहरा दिसत नाही.
मला तोंड दाखव ना. अपना चॅनल लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा रे सगळ्यात पहिले.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करून ठेवा पहिले.
आठ ठेव आणि एक मला बनाना.
नको, सकाळी बनाना नाही, मी तुम्हाला ऍपल देते, बनाना नाही.
हा, दाखवावं लागतंय.
नंतर तुम्ही आखे चॅलेंज द्यायची आपल्याला.
तो तो अक्का मोबाईल मध्ये दिसत आहे.
जुजू येत नाही, ऑल इन वन. आठ
गाडी करायची.
अरे, ते चालू आहे.
नको मला.
जिजू, रॅम रॉम खूप मोठा आहे, आठ दोन छप्पन जास्त, ऑल इन वन सिस्टम आहे, विशेष नाही काय त्याचा.
पाणी गेलो.
जिजू, घेऊन जाऊ आपण.
नदीवर.
मोती तलाव चला हो.
ते काय म्हटले?
माहित नाही, बाहेर.
शी बाली.
जीजू को पूछा, मैंने बोलूंगी. ए सोने ने सीखा उसको तुमको ऐसा बोलने को महेश धुने को आया.
क्या?
तुम्ही हसायला लागलेत.
कोई बोल रहा भैंस जीजू.
किती मस्का लावतोय. त्याचं म्हणणं असं की डॅडू, तुम्ही बाहेर जाऊन खेळायला चला, आणि डॅडू एवढे शाणे बोलतात, माझं डोकं दुखतंय.
इकडून ये ना, हा इकडून ये, इकडे.
तुम्हाला एक आहे.
नाही.
तो आला होता ना बा- अ, आक्या.
आक्या आक्या.
त्याला पण म्हणतोय, किसका आहे, कोणाचं आहे?
ये वर.
आता
इथून पुढे मी हेल्प नाही करत.
मंडळी आमची आली.
छान
हाय बोल, हाय.
मेरा बाबू सोएगा.
ही आहे आमची सरप्राईज.
हाय. सरप्राईज आहे हा इकडे. ते सांगणार आम्ही तुम्हाला. यांच्याजवळ काहीतरी एक सरप्राईज आहे, घेऊन आलेत ते आमच्यासाठी.
हा बेबी.
हे आपण तुम्हाला परवाच्या एपिसोडमध्ये दाखवणार की यांच्याकडे हे, अं, अगं ब्लॉगमध्ये ग, परवाच्या ब्लॉगमध्ये दाखवणार यांनी आमच्यासाठी काय सरप्राईज आणलंय ते.
हे बघ, आम्ही चपला पण आणलंय. पण काय
आणि इकडे आम्ही मागे लागलोय. थोडासा दे दो.
आणि इकडे आम्ही बोलतोय आमच्यासाठी एक सरप्राईज आणा, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत.
मामी, हमको थोडासा दे दो.
थोडासा देतो.
सरप्राईज थोडासा दे दो.
नाही घ्यायचं तर पूर्ण घ्या, नाही तर घेऊच नका.
नको, आम्हाला थोडंसं सरप्राईज द्या.
हमको थोडासा सरप्राईज दे दो मामी.
सिं इकडून सिंदखेड राजाच्या अं, बाजारातून सोमवारच्या.
खबर ना.
या चकल्या खायला.
मामी थोडं. ए, काय करतोय तू टकल्या?
तू तू सोएगा की नहीं सोएगा?
नाही तू
हे पाय मला आपण साडी आणली.
चायपत्ती घेऊन ये बरी एकदा. चायपत्तीचा पुडा सापडा ना मला इथं.
मी
आहे का?
आहे का?
पाहुणे आले, इथं बसा. साखर नाही, पत्ती नाही, अगं.
सो गाईज, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी गावी एका अ, कशासाठी आली आहे, तर तुम्हाला मी सांगते आज की मी गावी आले, माझ्या भावाच्या बायकोचा आहे सातव्या महिन्याचा कार्यक्रम, म्हणजे गोद भरायचा कार्यक्रम. तर आम्ही आलो आहे त्या कार्यक्रमासाठी. आणि इकडे माझ्या मागे बघा, पूर्ण तयारी चालू आहे आणि बाहेर धो धो पाऊस चालू आहे. शिट. इकडे बघा, पूर्ण तयारी चालू आहे. हे बघा, सगळी मुलं तयारी करतायत आणि बाहेरचा पाऊस दाखवते मी तुम्हाला. बघा किती जोरात पाऊस चालू आहे. कार्यक्रम आता होणार आणि तेवढ्यात पाऊस आलाय. ऑलमोस्ट गाईज तयारी होत आली आहे. बघा, सुंदर असं डेकोरेशन चालू आहे आमच्या प्रोग्रामचं. बघा, आमची मॉम टू बी रेडी झालेली आहे. कशी दिसते सांगा. हे बघा, सुंदर दिसते की नाही? कशी दिसते सांगा. कमेंट करून सांगायचं आहे हा, आमची मॉम टू बी कशी दिसते. आणि आत्याबाई, आत्याबाई या की इकडे. हे बघा, आत्याबाईनी ट्युनिंग केलंय बरं का. छान आहे की नाही आमची आत्याबाई पण आणि मी पण.
चला, अजून बाकीचे लोक येणार आहेत, बाकीचे लोक आल्यानंतर भेटूया आपण. गाईज, आमच्या प्रोग्रामची लाईट गेली आणि सिक्रेटमध्ये गप्पा चालू आहेत बघा. आम्हाला ऐकायला पण येत नाही, एवढं हळूहळू बोलतायत. बघितलं गाईज, आमची लाईट गेली होती, आता लाईट आले बघा. आता कार्यक्रमाला हळूहळू सुरुवात होते. सगळे पाहुणे मंडळी गावातले जे आहेत ते सगळे हळूहळू येत आहेत. इकडे सगळ्या आमच्या काका वगैरे सगळे काकू वगैरे आल्यात.
सून सून कशी
माझी भाऊज आहे. गाईज, माझी काकू जरा इमोशनल झाली आहे बघा, कारण इमोशनल झाले कारण सुनेला बघून. आणि सून सासूची समजूत काढते. आता आमची सोनाली सगळ्यांना हळद कुंकू दे लावणार आहे. सगळ्या बायका बसलेल्या आहेत तिथे. व्हिडिओ करते, तू फोटो काढून घे, मी व्हिडिओ करते. केक व्यवस्थित पकड. गाईज, ही बघा, ही माझी गावची पूर्ण फॅमिली आहे. सपना नको ना तिकडे बघू, बघ नाही ते बघा. इकडे सगळे माझे काकू, माझ्या बहिणी सगळ्या बसून आहेत. तिकडे मॉम बसली आहे, इकडे सगळे बसलेत बघा. तिचे कपडे
हॅलो हॅलो हॅलो.
आज आमच्या आहोच्या हस्ते दीप प्रज्वलन होणार आहे.
सर्व
गावातले जावई आहे म्हणून.
उपासक उपासिका तथा लहान बालक बालिका सर्वांना नम्रतेची विनंती करण्यात येते.
बस. फुलं टाका दोन तीन.
अवघ्या दोनच मिनिटांमध्ये कार्यक्रमाला सुरुवात. सरपडकर यांच्या प्रतिमेचं दीपदीप लावून पूजन करायचंय.
सब मारेल ना मी.
थोडं लवकर या.
ते नाही नितीन, तुम्ही माझा नवरा आहे ना?
आदरणीय भीमरावजी खरात सर
तुमच्या दोघांसाठी नाही आणले ते. अरे ते बाबासाहेबांसाठी आणलेत.
यांना अशी विनंती करतो, कृपया आपण दोन मिनिटासाठी समोर यायचंय.
मी तुमच्या हातात दिले, तुम्ही घेतले लोकांनी. समोर वरती आहे ना पप्पा, आरामशीर.
चालू आहे.
हात लावला मम्मी. पप्पा पप्पा कॅन्डल.
इथं इथंच बसा तुम्ही, तुम्ही इथंच बसा, इथंच बसा.
काकू, काका कुठे आहे?
आलेत का दाजी? आले राजू दाजी.
शांती शांती, आरामशीर काका. काका समोर या जरा. हा या.
त्रिवार वंदन करा, गुडघ्यावर ठेवा बा, गुडघ्यावर.
या या.
झालं तुमचं.
हॅलो.
द्या फुलं. हो, इकडे फुलं द्या ना.
ते तिकडे मम्मीकडे, मम्मीकडे फुलं.
आहे तिकडे आहेत ना फुलं, मला काय माहिती.
नितीन.
एक हार आहे ना, हार
लँग्वेज.
हा, तिकडे टाकायचं का बाबा?
बाबा
हा, बाबासाहेबांना हार.
नाही तो
जसं नाही वर.
हा ठेवा, पुष्प ठेवा.
हा, पहिले पुष्प.
या पोराच्या.
बाबासाहेब टाकून या ना मग.
ये ना वरती, नंतर पाय पडा.
नाही, तिला राहू दे तिला.
या लागलं.
हा हा, नको नको. पवन.
तोड तोड तो हात तोड.
सानीची सवत.
हो, मी गुतून दी गुतून देईन, फ्रेम ते चिटकून दी. ओके.
हा, फोटो, हार.
थांबा, तुम्हाला दाखव का?
एक सेकंड साईड.
बसा तुम्ही तुमच्या जागेत बसा.
इकडे त्यांना ये जागा दे काय.
ए, ए, मागे.
बुद्ध भगवन्तं अभिवादेमि. धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्न.
अहो, आ- मुलांना आशीर्वाद, तुमची लेक आहे, जावई आहे, त्यांना आशीर्वाद द्या की सगळं पुढचं चांगलं होऊ दे, हे सगळं बोलत असतात ना. हा, घ्या मग.
अक्का लॅपटॉप ते बोलते.